हॅलो नमस्कार, कसे आहेत सर्व? मस्त आहेत ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर हा आहे उत्तरपूजेचा दिवस. अशी केली होती मी उत्तरपूजा. व्हिडिओ तुमच्यापर्यंत थोडा लेट येत आहे, त्याबद्दल क्षमा असावी. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर दुसरा दिवस उत्तरपूजा करायची असते. तर उत्तरपूजेला बसल्यानंतर नेहमी आसन घ्यायचे असते. सर्वात आधी मी उदबत्ती लावली व आपल्या पूजेजवळ एक तरी दिवा हा देवीजवळ अखंड असलाच पाहिजे. तर मी एक दिवा अखंड चालू होता व दुसरा मी लावून घेतलेला. तर पूजा मांडताना जो उत्साह असतो ना, तो पूजा उचलताना खूपच भरून येतं, दुःख होते खूप. देवी आई सूक्ष्म रूपात तर असतेच, तरी पण असं वाटतं की पूजा उचलूच नये. दिवा तर सुरूच होता. त्यानंतर मी तर सर्वात आधी मी येथले जे दिवे लावले होते आपण, पणत्या लावल्या होत्या, त्या व्यवस्थित उचलून घेतल्या. त्यातील सर्व ज्या वाती होत्या त्या काढून घेतल्या. आधी सगळ्या देवा देवांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण केलेल्या. त्यानंतर मी तुपाचा दिवा लावून आरती घेतली, ओवाळून घेतलं. शक्य असल्यास तुम्ही कर्पूर आरतीसुद्धा घेऊ शकता. तुपाचा दिवा लावला होता मी, छान असा आईला ओवाळून घेतलं. त्यानंतर धूप, दीप तसेच अगरबत्ती देखील आपल्या सर्व देवांना ओवाळून घेतली.
अगरबत्ती देखील ओवाळून घेतलेली आहे. त्यानंतर आपण बसण्याच्या आधी असे दोन तीन प्लेट घेऊनच ठेवायच्या, जेणेकरून आपण त्यात सर्व सामान व्यवस्थित भरू शकतो. त्यानंतर मी इथे थोडे दूध घेतले होते, त्यात साखर घालून तो नैवेद्य दाखवला मी. तर अशा प्रकारे तुम्ही दुधाचा पण नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्हाला जर एखादी काही करायचं असेल दुसरं छान गोडाचा पण नैवेद्य तुम्ही बनवू शकता. तर मी येथे दुधात साखर घेतली होती, त्याचा नैवेद्य घेतला. त्यानंतर मी आरती करून घेतली. तर मी देवी आईची एक आरती घेतली. तर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही तीन आरत्या, पाच आरत्या अशा आरत्या घेऊ शकतात. त्यानंतर अक्षदा हातात घ्यायच्या. अक्षदा हातात घेतल्यानंतर देवीला सांगायचे, जे पण माझ्याजवळून तोडकी मोडकी पूजा झाली ती मान्य करून घे, माझ्याजवळून जी पण चूक झाली ती मान्य करून माझी चूक पदरात घे, माझी सेवा गोड मानून घे. क्षमा याचना करायची आहे देवीला. आणि दुर्गा सप्तीचे सप्तशतीचे जे पुस्तक आहे त्यात सर्वात शेवटच्या पानावर क्षमा याचना असे स्तोत्र आहे, ते पण वाचायचे आहे किंवा अशा साध्या सोप्या पद्धतीने जरी केले तरी पण चालते. सर्वात आधी मी जे आपण धान्य भरून ठेवले होते कुंभ ते उचलले आणि जे पण आपण प्रसाद ठेवला होता तो पण मी उचलून घेतलेला आहे. कुंभातील धान्य आपण जेवणामध्ये वापरू शकतात, मासिक धर्मात वापरू नका. फक्त एका साईडला डब्यात काढून ठेवा आणि त्याआधी करून घ्या. तसेच त्यानंतर मी देवांच्या मूर्ती देखील उचलून घेतल्या सर्व एका प्लेटमध्ये. देवींच्या मूर्त्या एका प्लेटमध्ये घेतल्या, एका प्लेटमध्ये खायच्या सर्व वस्तू कुंभ ठेवले, म्हणजे नंतर ते सेग्रिगेट करायला सोपे जाते. जी केरसुनी आहे ती तुम्ही घरात वापरू शकतात. नंतर रांगोळी काढण्याचा अजिबात जीव होत नाही, पण नो ऑप्शन. नंतर देवी आईचा गजरा काढला, त्याचा सुगंध घ्यायचा आपण. सगळे दागिने काढून घेतले व्यवस्थित. गजरा काढला, त्याचा सुगंध घ्यायचा आहे आपण. सर्व दागिने एक एक करून मी काढून घेतले. नंतर सर्वात शेवटी जी पूजा मांडलेली आहे हे जे नारळ आहेत ते तुम्ही हे जे दोन नारळ आहे ते तुम्ही गोडाचा प्रसाद करू शकतात किंवा पाण्यात जरी सोडले तरी देखील चालते. मी हे नारळ दोघं पाण्यातच सोडणार आहे. नंतर आपण जे देवी आईला सर्व दागिने घातले ते सर्व मी व्यवस्थित काढून घेतले. हे जे तांदूळ आहे ते पक्ष्यांना घालायचे आहेत किंवा आपण जेवणात वापरू शकतो किंवा खीर बनवू शकतात. शक्यतो वेगळे ठेवा, खीर करायला वापरते मी. रांगोळी सुक्या कचऱ्यात टाकायची, नंतर ओल्या फडक्याने ती जागा पुसून घ्यायची व्यवस्थित. नंतर ती लाईटिंग वगैरे सगळं मी काढून घेतलं, माळी वगैरे सर्व वस्तू जागच्या जागी जाऊ दिल्या, म्हणजे ती परत पटकन सापडते. हे कलशावरचे नारळ पाण्यात सोडायचे किंवा प्रसाद म्हणून तुम्ही ठेवू शकतात. तर आंब्याचे जे डहाळे होते ते मुख्य दारावर तुम्ही लावू शकतात. खायची पाने जी आहे ते खाऊ शकतात किंवा निर्माल्यात टाकू शकतात. नैवेद्य म्हणून सर्व प्रसाद वाटू शकतात. आणि ती जी तयार केलेली कुबेर पोटली होती ती वर्षभर आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. आई लक्ष्मीचा वास आपल्या घरात असाच राहू दे. देवी आईला प्रार्थना केली की सर्वांना सुख, समृद्धी, शांती व भरभराटी येऊ दे, सर्वांच्या आयुष्यात आनंदी आनंद असू दे, अशी देवी आईजवळ सर्वांसाठी प्रार्थना केली. तर अशा प्रकारे आपली ही साधी सोपी उत्तरपूजा झालेली आहे. यात जे पण काही चुकले ते माझे असेल व जे पण बरोबर आले ते देवी आईचे असेल. ते अशा पद्धतीने आपली उत्तरपूजा या ठिकाणी झालेली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.